नमस्कार मंडळी, आपण एक पुन्हा नवीन विषय घेऊन आलोय. आता जो कायदा काढलेला आहे आपल्या ड्रायव्हर मित्रमंडळांच्या संदर्भात की ते का आंदोलन करतात किंवा त्यांना कशामुळे आंदोलन करावं लागतंय, तर तो कायदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. तो कायदा असा आहे, काय आहे हिट अँड रन कायदा. तर तो कायदा त्यांनी कशासाठी काढला त्याचं त्यांनी मूळ कारण पहिलं दिलेलं आहे की बेफिकीर वाहने चालवून अपघात आणि त्यामुळे होणारी जीवितहानी टाळण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करून असा कायदा बनवलेला आहे. कायद्यातील पहिला नंबरवरती त्यांनी असं बनवलं आहे, अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर शिक्षा. दुसरा, ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला, अपघातानंतर ड्रायव्हर पळून गेल्यास 10 वर्षाचा कारावास, 7 लाखांचा दंड. हा दुसरा नंबरचा कायदा. आणि त्याच्यानंतर तिसरा नियम त्यांचा, तिसरा, अपघात झाला आणि ड्रायव्हरने पोलिसांना कळवलं, जखमींची मदत केली तर दंडासह 5 वर्षाचा कारावास. म्हणजे अपघात झाला आणि ड्रायव्हरने कळवून सुद्धा त्याला तिथे कारावास आणि 5 वर्षाचा आणि दंड पण भरावा लागणार आहे. आणि चौथा, आधी जामीनपत्र नंतरला गुन्हा, आता जामीनपत्र गुन्हा. आधीचा त्यांचा जामीनपत्र गुन्हा होता तो तसाच आहे, तर अजामीनपत्र आहे, सॉरी, पहिला जामीनपत्राचा होता आणि जामीनपत्र गुन्हा आणि आता अजामीनपत्राचा गुन्हा असा आहे. तर ड्रायव्हर ही देशाची आपल्या महत्त्वाची कडी मानली जाते आणि त्यांच्याबद्दल 100 ड्रायव्हरांमध्ये एखादा ड्रायव्हर असा असेल जो स्वतःहून किंवा त्याच्याकडून ॲक्सिडेंट घडवून येतात, पण बाकीचे जे सगळे ड्रायव्हर असतात ते व्यवस्थित नित्यनियमाने गाड्या त्यांच्या चालवत असतात. तर त्याच्यामुळे सरकारने या गोष्टींवरती विचार केला पाहिजे आणि जे ड्रायव्हर लोक आहेत, जे ड्रायव्हर आपले मित्र आहेत, ते सगळे ह्या देशाचा एक कणा आहेत. कारण जेवढं ट्रान्सपोर्ट होतं हे खूप मोठ्या मोठ्या गाड्यांच्यातून, आता आपण मुंबईमध्ये बघतो, गोवा रोडला बघतो, तर खूप मोठे मोठे ट्रक हे जात येत असतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्या देशाची दळणवळण होत असते. तर या कायद्यांच्यात सरकारने काहीतरी चांगली तरतूद केली पाहिजे, जेणेकरून ड्रायव्हर मित्रांनासुद्धा त्रास नाही झाला पाहिजे आणि तो कायदासुद्धा चांगला असला पाहिजे, जेणेकरून ड्रायव्हर लोकंसुद्धा त्याच्यातून चांगले सावरतील आणि त्यांना जो पहिले जसे होते म्हणजे त्यांना काही त्रास होणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली जाईल. कारण आपल्याकडे अशा काही गोष्टी होतात की माणसांच्या पण चुका असतात किंवा अचानक वाटेमध्ये कुत्रा येतो तेव्हासुद्धा ॲक्सिडेंट होतात आणि त्याच्यामुळे आपण सारखं ड्रायव्हरला गृहीत पकडू शकत नाही. त्याच्यामुळे कायद्यामध्ये तरतूद होणंसुद्धा गरजेचं आहे असं आपलं मत आहे. मित्रांनो, तुमचं या कायद्याच्या बाबतीत काय मत आहे त्या कायद्याचं नाव बघा कसं आहे, काय आहे, हिट अँड रन कायदा. तर हिट अँड रन या कायद्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हिट अँड रन या कायद्याबद्दल लोकांना माहिती होईल. आणि जास्तीत जास्त ड्रायव्हर लोकांनीसुद्धा ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कायद्यात बदल होण्यास मदत होईल. कारण माझा मित्रसुद्धा ड्रायव्हर होता आणि तो आता ह्या जगात नाही आहे, पण तो सुद्धा खूप सेफली गाडी चालवायचा आणि त्याला एका माणसाने येऊन, दुसऱ्या बाईकवाल्याने येऊन स्वतःहून ठोकला होता. तर त्याच्यामुळे ह्या अशा गोष्टी घडत असतात. आणि आता रस्ता आला तर गाड्या आल्या, गाड्या आल्या तर माणसं आली आणि माणसं आली तर तिथे कायदा पण आला आणि त्या कायद्याच्या चौकटीत राहून सगळेजण काम करत असतात. पण अनावधानाने काही गोष्टी घडतात, तर त्या गोष्टीसुद्धा सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या ड्रायव्हर मंडळींच्या बाजूने उभं राहायला पाहिजे, हीच इच्छा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.